अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. त्याची तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी मी तुम्हाला इकडे सांगते, हा व्हिडिओ जो आहे तो आजचा नाही, कालच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा आहे. कालचा दिवस अत्यंत धावपळीचा होता, त्याच्यामुळे आज हा व्हिडिओ तुम्हाला जरा लेट येत आहे. तर इकडे तुम्ही बघू शकताय, मी माझ्या देवघरामध्ये असलेले सगळे देव तसे देवांचं सामान जे आहे ते असं चांगलं लक्क स्वच्छ उजळून घेतलेलं आहे. कोणतीही पूजा असेल आपल्या घरी तर आपले देव असे आपण चांगले स्वच्छ उजळूनच घेतो. आणि असं मी छानसं वस्त्र टाकून ते देव सुकायला देखील इथे ठेवलेले आहेत फॅनखाली. कारण कसं होतं का, काही जणांच्याकडे बोरिंगचं पाणी असतं किंवा पाण्याचे जे डाग असतात ते असे काळपट डाग मूर्तीवरती पडून राहतात, म्हणून देव उजळून झाल्यानंतर स्वच्छ पुसून असं मी थोडंसं सुकायला इथे ठेवून दिले आहे. त्याच्यानंतर आता आज पौर्णिमा असल्याकारणाने मला जे इथे साहित्य दिसतंय लागणारे ते सगळं मी तयार करून घेतले, जेणेकरून माझ्या ज्या मंदिरामध्ये देवघरामध्ये अन्नपूर्णा माता आहे, कवड्या आहेत, त्याच्यासाठी हे तांदूळ मी चेंज करून घेतले, दिवे वगैरे तयार करून वाती घालून घेतल्या. तसेच ह्या जे उतरंडी आहेत ते मी दर पौर्णिमेला चेंज करते, त्याच्यातलं सगळं साहित्य तर मी इथे भरून घेतले त्या उतरंडी, तेही तुम्ही बघताय. अशी पूजेची तयारी करून घेतली की पूजा करताना सारखं उठायला लागत नाही आणि वेळ त्याच्यात वाया जात नाही. त्याच्यानंतर असे उंबरठ्याचं मी हळदीचं लेपन करून घेतलं, कारण आज पौर्णिमासुद्धा आहे आणि आपल्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला हळदीचं लेपन हे करावंच. घरातून आपल्या जे निगेटिव्ह ती असते ती बाहेर जाण्यास मदत होते आणि पॉझिटिव्हिटी आतमध्ये उंबरठ्यामधूनच येते. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णू यांना हळद प्रिय आहे, त्यामुळे उंबरठ्याला हळदीचं लेपन हे प्रत्येक सणाला किंवा अशा शुभ दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं किंवा शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर हे असं तुळशीचं मी छानसं पूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आज पौर्णिमा असल्यामुळे मी माझ्या देवघरामध्ये जे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्यांचं देखील विधिवत पूजन करून घेतलं आहे. हे माझ्या अशा किचन ओट्यावर मी अन्नपूर्णा देवीची पूजन केलेलं आहे. तर मी इथे पूर्ण व्हिडिओ आत्ता तुम्हाला नाही शेअर केला, त्याचं अगदी विधिवत म्हणजे अभिषेक वगैरे सगळं पूजन केलं आहे. पुन्हा कधीतरी मी हा पूर्ण व्हिडिओ इकडे शेअर करेन. तर इकडे अग्निदेवतेचं देखील म्हणजेच आपल्या गॅस किचन ओट्याची देखील मी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा केली, कारण तर पौर्णिमेच्या मुहूर्तावरती अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन केलं जातं. अन्नपूर्णा माता जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. घर नेहमी घरामध्ये जे अन्नधान्य असतं ते नेहमी भरभरून राहतं, त्यांचा कधीच तुटवडा जाणवत नाही. आणि त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेचं पूजन न विसरता आवर्जून करा. मीही नेहमी करते. त्याच्यानंतर ह्या जे माझ्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्याचं मी पूजन देखील इथे करून घेतलेलं आहे, कारण कालचा जो गुरुपौर्णिमेचा योग होता त्याच्यावर श्रीयंत्राचं पूजन, लक्ष्मीपूजन तसंच विष्णूंचं पूजन करून त्या देखील सेवा मी केलेल्या आहेत. कारण आता बघा हे 4 महिने जेव्हा आपली आषाढी एकादशी झाली त्याच्यानंतर विष्णुदेव 4 महिन्यांसाठी निद्रावस्थेमध्ये गेले. त्यामुळे या 4 महिन्यांमध्ये विष्णुदेवांचं विधिवत पूजन जेवढी होईल तेवढी सेवा आपल्या हातून घडावी, त्याचं पुण्य देखील लाखपटीने लागतं आपल्याला. त्यामुळे मी इकडे श्रीयंत्राचे देखील असे अभिषेक पूजा करून घेतले. थोडंसं मी इकडे शेअर केलेलं आहे तुम्हाला. आता त्याच्यानंतर इकडे पूजा झाल्यानंतर मी या श्रीयंत्राची त्यांच्यानंतर तिकडे श्रीसूक्त जे आहे पूजन केल्यानंतर ते पठण केलं. त्याच्यानंतर नवार्णव मंत्राच्या एक माळी जप केला. त्यानंतर आपल्या जो कुलदेवतेचा जप असतो तो केला. याच्यामुळे जे आपल्या श्रीयंत्र जे आहे त्याची विधिवत पूजा केली. जसं म्हणतात ना, श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये ही लक्ष्मी मातेचं आसन असतं किंवा त्याची विधिवत पूजा होते तिथे लक्ष्मी माता कायम स्थिर राहते. ते कारण बघा म्हटलं जातं ना, लक्ष्मी माता ही खूप चंचल आहे, ती एका जागेवर अशी कायम टिकून राहत नाही. पण असं आपण विधिवत पूजन केलं, काही उपासना असतात, काही ज्या आपल्या सेवा असतात त्या केल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यास मोठ्या प्रमाणावर आपल्याला मदत होते. आता ही ते लक्ष्मी मातेची मी विधिवत पूजा करून घेतल्यानंतर इकडे छोटीशी पूजा मांडलेली तुम्ही बघू शकताय लक्ष्मी मातेची. तसेच मी विष्णुदेवांचं देखील पूजन करून घेतलेलं आहे. तर पण माझ्याकडे विष्णुदेवांची मूर्ती किंवा फोटो नाही आहे म्हणून मी सुपारी स्वरूपात त्यांचं इथे बघताय तुम्ही पूजन केलेलं आहे. इकडे श्रीयंत्रावर मी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे, त्यांची विधिवत पूजा केली, लक्ष्मी मातेचा फोटो, कलश वगैरे पूजन घेतलं. त्यानंतर 5 फळांचा नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पांचं पूजन केलं. कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांना हा पहिला मान असतो हे तुम्हाला काही सांगायचं वेगळी गरज नाही आहे. त्याच्यानंतर असं इथे दिवा वगैरे लावून दिव्याचं पूजन करून असं छानशी मी छोटीशी ही देखील पूजा काल माझ्या घरामध्ये करून घेतली. म्हणतात ना, आपण जेवढ्या पण देवांच्या विधिवत पूजा करतो किंवा ज्या काही आराधना करतो, उपासना करतो, सेवा करतो, त्या कधीही वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला नक्कीच छान आणि मोठ्या प्रमाणात मिळतं. तर इथे सगळ्यात आजचा महत्त्वाचा जो दिवस आहे तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा, आणि ती पूजा मी तुम्हाला इकडे दाखवत आहे. हां, मी कोणताही पूजेचा जास्त व्हिडिओ इथं शेअर केलेला नाही आहे. म्हणजे इथे मगाशी तुम्ही बघितलं छोटासा फोटो मी स्क्रीनवरती जो तुम्हाला लावलेला होता तो अभिषेकाचा. तर अभिषेक पात्र मी ठेवलेलं होतं स्वामींच्या मूर्तीवर, साफ वगैरे करून मूर्ती व्यवस्थित, आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या सेवा चालू केल्या. तर अभिषेक करताना श्रीसूक्त, त्याच्यानंतर पुरुषसूक्त, पवमानसूक्त, याच्यानंतर आपला स्वामी समर्थ 11 माळी जप, तारक मंत्र, असं सगळ्या माझ्या ज्या सेवा होत्या त्या मी आपला अभिषेक करताना करून घेतल्या. त्याच्यानंतर जे आपण स्वामी भक्तांनी काही काही पारायणं चालू केलेली, ती माझ्या काल 21 पारायणाची सांगता होती, ते मी स्वामी समर्थ सारामृताची पूर्ण पोथी वाचून घेतली. त्यामुळे मी जास्त इथे जे सेवा करत होती ते का शेअर केले नाही की कारण मन विचलित होतं. आपण जे पोथीचं पठण करत असतो, वाचन करत असतो, त्यावेळेस कॅमेऱ्याकडे लक्ष जातं, शूट करताना जरा आपला वाचण्यामध्ये खंड पडतो. त्यामुळे मी बाकी काही शेअर केलेलं नाही आहे तुम्हाला. फक्त इथे माझी जी विधिवत पूजा मी मांडलेली होती स्वामींची अशी सुंदर, तेवढीच तुमच्यापर्यंत शेअर केली. आता एखाद्या दिवशी गुरुवारी मी अशी छानसं सगळं अभिषेक वगैरे तुमच्यासोबत शेअर करेन. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पहिल्यांदा गुरुपद घेतलं आणि तेही घरच्या घरी घेतलं, ह्याचे हे फोटो मी तुमच्यासोबत इकडे शेअर करते. अगदी माझा कालचा दिवस एवढा आनंदात सुखात गेला. स्वामींचं असं नैवेद्य वगैरे, स्वामींना आवडणाऱ्या पुरणपोळी, कांद्याची भजी, जे काही पदार्थ होते माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी नैवेद्याला बनवून अगदी मनोभावे स्वामींना नैवेद्य दाखवला. आणि आमच्या घराच्या इकडे हा जो स्वामी समर्थांचा मठ आहे तिकडे जाऊन आमच्या फॅमिलीतील सदस्यांनी, आम्ही सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. आणि अशा प्रकारे जो कालचा दिवस होता ना, आम्ही अत्यंत आनंदात आणि खूप छान दिवस गेला आमचा. सगळ्या सेवा, पूजा, अर्चा यामध्ये दिवस अगदी कसा निघून गेला काही कळलं नाही. आणि मला मान्य आहे, माहिती आहे की तुमचाही कालचा दिवस असाच धावपळीचा आणि असाच एकदम पळत पळत गेला असणार आहे. कारण कसं आहे की आपल्या स्वामी महाराजांसाठी काय करू आणि काय नको, कोणत्या सेवा करू, असं प्रत्येक स्वामी भक्ताला काल झालेलं असणार आहे. आणि याच्या अगोदर मी व्हिडिओ शेअर केलेलेच होते आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या. मी तर सगळ्या सेवा त्या कालच्या तर केलेल्या आहेत आणि मला माहिती आहे माझ्या सगळ्या ताईंनी, मैत्रिणींनी देखील आपले जे पण स्वामी भक्त आहेत त्यांनी आपल्या घरी आपल्या जे जे आपल्यानुसार शक्य होईल आपल्या संसारिक आयुष्यातून त्यांनी प्रत्येकाने स्वामींसाठी काही ना काहीतरी केलेलं आहेच. पूजेच्या आणि निमित्ताने स्वामींना प्रसाद, त्यांना जे काय आवडतं ते केलेलं आहे. तर असा माझा जो कालचा दिवस होता तो गेलेला आहे छान असा, मी इकडे व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे असे छान छान व्हिडिओ, देवपूजा याच्या सगळ्याचं नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.